हो, हे बघा दगडात ना कसं जातात पोर, पिकलेलो आहे एकदम. हे बघा आजीबाई पण आमच्या बरोबर आंबा काढूक इलेली. हे बघा
तिकडनं येतात ते आमचे गाजलेले गाजलेले माधव काका.
तुमचा आंबा असले तर आम्ही विचारणार, कोणाकच विचारणार नाही. पाडलंय तो आता आम्ही खाणार मस्तपैकी.
बघा बघा बघ.
हो बघा चटणी मीठ टाकून खाऊया.
आणि एक असा करूया, एक ना खराब कागद घेऊया.
बघा तो रेडी झालेलो आंबो कापून चटणी मीठ लावून. हे बघा हे आता तयारच आहेत खाऊ. हे बघा, हे बघा जवळजवळ 1-1.5 आंबो खाला हिरो. नमस्कार मंडळी, थेट कोकणातून आपलं स्वागत आहे.
बघा ही काठी, ही काठी.
तर मंडळी आता आम्ही आंबा काढूक जात आहोत. हे बघा चाललाव. हे बघा कौस्तुभ, प्रथमेश आणि नैतिक. हे कसं दगडात ना जातात ते.
याच्यावर काठी आंबे बनणार बघा.
हे कौस्तुभ भाऊ जा. हो हे बघा दगडात ना कसं जातात पोर. हे बघा, हे बघा कसं बारको आपण उडियो मारता ताडाम तुड तुड. खया फणस
हे पिकलो हवं
वास येता रे.
आमच्या फणस बघा, फणस पिकून पडतात पण कोण खायत नाही, एवढं फणस खाऊ घेवा.
हे बघा फणसच फणसच. हे बघा पिकलेलं फणस आहे. चला ये,
हे पिकलो
चल ये कौस्तुभ. नाही नाही
वरती पिकलो खायची
वास येता.
ते एक झालो खराब.
हे बघा कौस्तुभ, हे कौस्तुभ खाई चालला रे.
आंबे काढू, आंब्याचं झाड दाखव.
हे बघा प्रथमेश मुंबईवर नाही लेलो हा, ते का जरा देता आंब. हा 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 पिकलेलं हो रे, पावसात पडला असणार वाटता.
चटणी मीठ लावून खाऊया.
चटणी मीठच लावून खाऊया.
चला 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 चला.
इकड नाही शॉर्टकटने. हा आंबच होत रे वर. हे फक्त या.
आंब आंब काय सांगू गं, आणि तुम्ही काय इकडे एक मारलं दगड पडलेला आंबा.
हे बघा आंब, ते बघा, हे बघा,
अरे बघ,
हे बघा आंब.
गाडी देऊ नको बघ.
हे कौस्तुभ चल मार आता, आपल्या पाडूच आंब पिकलेले.
मी तुला उचलतो.
थांबे ए बाजू गो, बाजू गो, टाकल्यावर पडत.
हे आंब काय
वरती येत, वरती येत. तू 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 हे बघ, हे बघ, हे बाबा ए
बाजू. अरे कौतुक थांबे, काठी आणू दे, काठी आणू दे, काठी आणजा कौतुक.
हे थांबे ए प्रथमेश, मी टाकल्यावर मार.
अरे तुझ्या काय आमचा आम्ही काय टाकल्यावर मारताव की हे मी खुला काय या हे मारलं आणि ती बघ,
हे बघा आंबत वर
ती बघ, अरे ती बघ.
पिकलेलं नाही वाटत, पण आता आम्ही चटणी मीठ लावून खाणार कच्चा आंबत.
नाही नाही उठा उठ.
मार मार तू मार. हा हा.
आणि बघा, एक आंबो पडलो विराज.
हा?
एक आंबो पडलो, दाखवू काय?
आता दिला बघता भेटतात काय काय पिकलेलं.
एक आंबो पडलेला. हो बघा, पहिलोच आंबो मी पाहिजे, पण तो कच्चू भेटलो.
तो कच्चो भेटलो. आम्ही चटणी मीठ लावून खाणार तुझं.
थांब एक मिनिट. हा, चटणी मीठ लावून खाणार.
हा, थांब एक मिनिट.
बाजू को, बाजू को जरा बसच दिसत.
हाय, ठेवला आंबो.
अरे थांब, अडाकली अडाकली.
दिवस काठी आलेली आहे. थांबा थांबा, मी मारतो.
आणि आता आम्ही दगडान पाडणार.
ए बाबा, झाला दगड बाबा तरी का नाही.
तुम्ही तो केवढं दगड घेऊन पाडता तू बघ.
पडलो.
आणि परत दुसरं आंबो पडलो मंडळी.
पिकलेला भेटलेला आहे.
बघा, आंबो भेटलो.
पिकलेला भेटलो.
पिकलेलो आंबो भेटलो.
केलेले आंबे खाल्लेले आहेत.
एक
बघा कसलो हा. खाता आता विराज, खाऊक सुरुवात कर विराज.
तो पाडलाय मी, पिकलेलो आहे एकदम. हे बघा.
विराज, तू पिकी दिसतो.
दुसरं आंबो. अरे
आगे पिकलेला भेटलोय आमका एक.
विराज, काठीनच पाडूची लागणार.
हा. हे बघ, हे बघ, इकडे पण आहेत मेले. हे बघ, हे बघ, त्या साईड का बघ तरी.
ताच बोलतो. अरे हो.
ती पुरणार नाही तरी सुद्धा प्रयत्न चालू आहे त्यांचा आंबा काढूचा.
कर.
अरे नाही पुरणार रे, नाही ती. त्या बारक्या आंब्याक बघ ना पुढच्या. तो बघ, तो आडो, तो बा पिकलेलो आहे, तो दिसलो. हे तो पिकलेलो आहे, ते काही घेऊ तुझा. हा पाड, चल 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 चल. भेटलो, चल. दोन भेटलं पिकलेलं. अजून दोन बघ, कसं पण पडून दे, दोन पाडूच आपल्या.
इकडे पुरता का बघूया.
होय, नाही पुरणार, लय उचालतं.
तुझी उंची पुरत मेल्या.
हा हा, चल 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 चल, दाखवते चल आयडिया.
गाईस गाईस, हा बघा, हा पिकलेला आंबा
ती चिवारीची काठी आहे ना, ती
अजून
आता नाही पडलेला.
वाकून वाकून काढूया.
अजून दोन आंबे भेटू दे पिकलेले.
धर रे.
आंबे आता विराज काठी आराम के चालेल बघ. अरे या टाकल्यावर पण दे.
पडलं तर माझ्याच कडनं.
अरे काय मारतं? पडलं. वा वा, सो ब्युटिफुल. सो एलिगेट. अजून एक. थांबा, आंबा काय अरे पाहिजे बाजूला.
काठी.
तिखट. हा तो मोठो पाय, मोठो पाय.
होय का रे?
दाखव त्या मंडळींना दाखव.
गाईस, हे बघा, आता आम्ही तीन आंबे भेटलेले आहेत.
नाही रे, दाखवते ना आयडिया.
बघा बघा.
आयडिया बघूया.
दाखव.
इकडे धरी.
तू बाजू
धरत ना.
हे तिथं पाणी तिकडे.
ऋतिक, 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 धरी ना.
पडलो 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 पडलो, थांब एक मिनिट. बघा विराज कसे आंबे पाडता.
आंबा पडला आहे.
हो बघा, प्रथमेश आंबेच गोलावता. हे दाखव बघा.
पडलो,
आणि आता बघा आंबो पडत कसो.
एक पडलो मगाशी.
एक पडलो हा. आणि पडलो पडलो नाही अजून तर नाही.
विराट मेंटल कर.
आणि पडलो. बघा बघा बघा, दोन आंबे पडले, दोन.
हे बघा मंडळी, आम्ही किती आंबा पाडला. हे बघा, खतरनाक.
अजून दोन टिक्के वाढायचे आहेत.
बघा, 1 2 3 4 5 6 7 8.
आता आम्ही
9.
घरात जाणार आणि खाणार मस्तपैकी. चटणी मीठ लावून खाणार, नाहीतर असंच खाणार. पिकलेलं असणार ते.
असंच नाही बाबा.
असं नाही बाबा.
पिकलेलं पण आम्ही खाणार असं चटणी मीठ लावून.
की तू बघ, एक पिकलो आंबो, तो पाडू गो.
चला काढूया.
दोन पिक्के काढूया.
मारूया सगळ्यांनी गदागद म्हणजे पड.
चल चल चल.
दोन
आजीबाई पण आमच्या बरोबर आंबा काढूक इलेली. हे बघा,
एक दे.
हे बघा, प्रथमेश भांडता आजीवर. हे देव देव, हे देवा, हे देवा, देवा, हे देवा, हे देवा, आजीक देवा, आजीक देवा. आपली आहे ती आजी. आता रायता काढणार आम्ही, आता खाऊ घेणार मग.
उकडणार आहे.
हा, उकडणार का? आम्ही खाऊ घेणार आता आजी. आता आम्ही खाऊ घेणार आजी. ठेव ना.
आयो.
उकडल्यावर आम्ही खाऊ घेऊ. उकडणार येणार आता आम्ही खा.
आणि पाचशे म्हणून मिळत दोन.
छे, पडतात ते पाडूक.
तो पाडतो. ए, पाडा लवकर. तो पडलो, तो पडलो. होय होय.
<laughs>
आमचे सगळे.
होय, आमचा आंबा घेऊन गेली. हे बघा, मूर्ती लहान पण कीर्तिमान. आमचं कौस्तुभ क्रिकेट पण तसंच खेळता एकदम भारी.
पण ह्यो याचा काय?
त्याचो काय उपयोग नाही हा. सगळं कॅची पिची सोडता आपण. आमचं कौस्तुभ भारी हा, गावठी पोरगो.
हे दगड मार. बघा आता दगड घेत. तर बघा कसं 10-10 आंबा पाडत. बघा, पाडला पण नाही पडलो. अरे रे, चुकलो. आता बघा, पडलो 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 पडलो. तो कौस्तुभ बसलो बघा, घाम सुटलो बघा त्याका कसं दगडी मारून. एक आंबो काय पाडला नाही. पाडला मस्तच जरासाठी. फणस बघा तिकडे दिसतात तुमका. फणस गावात फणस मापत. गेलो गेलो नाही रे. बघ राज कसो आणि तो खुलो बघा खंय बसलो हा. त्या आजीचा आंबा काढून घेत होतो. बघा मागलान पण काय नाही. शाशा उपयोग नाही काय. आणि पडलो पिक्को आंबा पडलो बघाच करेक्ट पिक्को. आहा बघा, हे आंबे लपून ठेवून हे पण दोन, हे पण दोन इकडनं येतात ते आमचे गाजलेले गाजलेले माधव काका. क्रिकेटचे अष्टपैलू. क्रिकेट काय खेळतात माहिती आहे, गुगली बॉल टाकतात आमच्या म्हाड्डा. आता आंबे बघतात आम्ही पाडत आहोत ते. आणि चालले बाबा आंबे घेऊन इले होते खैना ते. बघा आंबो, त्या आंबो दाखवा. नारळ आणि आंबो.
So beautiful. तू किती पडलं?
तीन पडले.
हे तू किती पडलं?
चार.
हे तू किती पडलं? मग आंबा खेळ तेवढंच चार.
त्या आजी निला.
हा बरोबर, आजींनी ना.
एक दोन.
हे अजून जरा एक पिक्को पाडूया म्हणजे सगळ्यांका भेटतील.
एक पिको तीन भेटलेलं पिको.
विराट आठ झाले.
त्याला जोर करा आता एक आंबे.
विराट आठ झाले.
हा हा, जरा फणस दाखवूया. हे बघा.
फणस, फणस.
हे पिकलेलो पण फणस बघूया.
आणि एक फणस पिकलो असतो आम्ही काढणार.
तो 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 पिकलेलो काढू तुझं आपल्या. थांब आधी एक आंबो बघूया.
काढूया, एक आंबो काढू तो, मग नंतर फणस काढणार तो पण तुमका दाखवू. सुरुवात केला ना तो खुळो, मुंबईचो खुळो. कोणच्या पण घरात
मुंबई भेटत नाही. गावठी
आंबो वाजता. आणि तिकडनं इलो विराज काठी घेऊन. आता बघा कसं फणस पाडता. फणस पिकलो दाखवते तुमका. एक पिकून खराब झालो हा. आम्हाला दाखवतोय तो बघा फणस पिकलेलो तो बघा.
तो बघा, दिसता काय तुमका मंडळी? बघा, काठी हलणार ना तर विराज चढणार.
आंबो.
ह्यो आंबो खाताचा बका बघ.
बका बघ.
आणि ह्यो छोटा पॅकेट भरला धमाका बघा.
छोटा पॅकेट बडा धमाका.
तो बघा, पिकलेलं फणस खाल्ला पाडना काठी पुरणारा. इलो विराज. बघा फणस तो बघा, तो बघा विराजनी काठी घेतला. जरा पुरत नाही काठी पण तो पाडणार.
हे बघा.
बघा तो आंबो खाऊक सुरुवात केला आणि बघा खालान पण खालान. हे बाजू होय. बघा बघा मंडळी, कसलो हा फणस. हा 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 पडलो आणि पिक्को हा फणस नक्कीच. बघा बरको फणस हा बरको.
पिकलेलो फणस.
मस्त बघा, घरात जाऊन खाणार.
मंडळी, तो आता आम्ही खाणार मस्तपैकी.
बघा.
हो बघा, हो बघा आंबो कसो खाता. हे मुंबईत भेटता असं काय?
नाही, काय नाही भेटत.
ही मजा आहे काय मुंबई?
नाही.
नाही ना. हो बघा.
फणस हा बारको.
बरको फणस हा.
बघा.
फणस खाताना पण आम्ही मजा दाखवतो तुमका.
स्माइल.
स्माईल दाखव, दाखव.
माकडाची स्माईल.
चला आम्ही आता फणस पण खाताव आणि आंबो पण खाणार. चला तर.
बघा बघा आंब.
हे बघा आंबो खाता.
हवं असलं तर आमच्या गावात घेवा.
असली टावी आंबो बिटकी. आम्ही आता आंबा खाताव.
बघा.
तू तुका नाही आवडत ना?
नाही.
हे काय आवडत नाही का?
फक्त हापूस आंबा आवडतं.
हापूस आंबो लागता.
देवगडचे.
आणि फणस लवर आहे, फणस जास्त खाता बरको.
म्हणून त्याचा तोंड फुगला बघा.
हो बघा कोठे इकडे बघ.
माकड दिसता, फणस खाऊन माकड.
ह्यो रील स्टार हा या युट्यूब का. आपल्या चॅनलवर बघा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ.
आणि फणस पडतोय.
आणि हो बघा एक नैतिक.
फणस पडतोय.
आणि तो तिकडे नाही खुलो.
तो माणसात नाही हा.
मुंबई.
मगाशी बघा असं आंबा कसा आजीचे चोरी होतो तो.
आंबो झालो खावं आता आम्ही टाकला. चला.
माझो खावतो हा.
अरे खरं टाकलास मग गोट्यात गेलो.
हो बघा
हात धुया तुमच्याकडे जा आणि फणस कापूया.
नाही कसं नाही ते आतमध्ये बघ.
ए बापसा तुझा मारला.
काठी काय फळावलं काय का प्रथमेशा?
हे दोन लाव.
हे.
दे. हा स्वतः मोठं काय.
तर मंडळी आमका ये देख क्या है, कच्चा माल है कच्चा.
नाही चांगलं सर सुकाटलेलो. थांब फोडून तरी बघूया.
नको, नको. खाऊया काय खावं लागतं.
अरे बघूया तरी.
हा, बघ ना पुढे या.
आतमध्ये चांगलं
आता बैला धुया.
बैला द्या, बैलांचं तरी पोट भरत.
आपल्या बैला.
तुझ्या खायच्या बैला द्या.
काजू आणि काजू.
ए, पाय, पाय, पाय. वर तिकडे वर मी इकडे.
शी सो ब्युटीफुल.
काय काय म्हटलं माणसा? माणसा काय म्हटलं? हा रे बट बट.
आणि त्या फुटतच नाही यार. ही चांगला मेल्या. चांगला खरा.
अरे मेरा वास तो वरचे आहे ना.
आतमध्ये चांगलो इकडे खराब झालो होतो म्हणून सांगतो घरात नेऊया.
आतमध्ये चांगला पण काय करा नेऊन करणारा वास नको.
घरात.
पाहिजे पाय. हा मग खाऊया सगळ्यांनी. गेलेल्या एवढे काटेन फणस पडून करून काय उपयोग नाही हा. हे बघा आमका फणस चांगलं काय भेटलो नाही हा. आंब काय भेटलं आमका पण फणस काय भेटत नाही. तर तिकडे टाक, तिकडे टाक, तू तिकडे टाक. फणस भेटलो नाही चांगलो, त्यामुळे आता आम्ही हिरवे आंबे आता कापून खाणार. मस्तपैकी चटणी मीठ लावून.
माझे एक हात एक आंबो एक आंबो.
दे दे एक आंबो दे. चला हे बघा कौस्तुभ. चला तर आम्ही जातो आता हिरो आंबो खाऊ.
आंबो रे.
चटणी मीठ लावून आता आंबो खाणार आम्ही.
बघ आंबो आता
ही लावताच वाटेल आम्ही आता चाललो परत आमच्या घराक. हे मस्तपैकी जाणार, चटणी मीठ लावणार आणि खाणार.
बघा.
अगं फणस कंटाळ
फणस खाऊन मेले ह्याची वाट लावला आम्ही. ह्याच्या टाकल्या चारकांडा विरकांडा टाकला. हे दिसताना हे बघा मुंबई आलो रडून रडून घरात पळालो मग.
काय ना त्याच्या चड्डीत तसे
हां
तुझ्या ना हुमलं टाकले.
डीग बीग लावला मस्तपैकी ह्याच्या आम्ही. हे बघा हे रजिस्टर आहे इंस्टाग्राम का
इंस्टा पण तो खुलो हा.
इंस्टा.
हा.
हे बघा खोयासारखं काय पण रील्स टाकीत राहता येड्यासारख्यो.
विशेष करा.
काय ते चेक करा.
इन्स्टा आयडी सांग तुझी, इन्स्टा आयडी सांग.
हे बघा माडबीड बघा कसं होत बीड होत एकदम भारीच खोपेने खतरनाक.
आपण आता आंबे खाऊ.
कोंबडे पण येते बघा. हे बघा कोंबडे पिल्ला बिल्ला. तो बघा बैलाबरोबर मस्ती करता. हे बघा कसं मस्ती करतात जरा बैलाबरोबर. या या या. हे बघ पिकलेलो आंबो. हे बघ, हे बघा बैल काजो.
नाही तो ह्यो आहे. काजू. चला तर म्हणजे आता आम्ही आंबे
चला आता आम्ही या मस्तपैकी आंबे कापणार. ह्या बघा आमचं घर
पाणी आणलं
आणतोय. ह्या बघा आमचं घर.
पाणी पाणी.
ह्या बघा आमचं घर. हो माझ्याकडे एकच माझ्याकडे,
मग पाचच आंबे सात दे.
बाकीचं नेलं ना ते आजीन ते.
आता पिक्चर
हा दोन खालाव.
हे बघा आमचे टंबॅट.
तीन खाल्ले.
प्रथमेश.
टंबॅटात पण कोण खेळत नाही आमच्याकडं. तर सामान तर प्रत्येकाक एक एक बॅट येणार अशी आमच्याकडे बॅटी होत.
प्रत्येकाक एक एक बॅट.
ही बघा गाडी आठवता ना ह्या गाडीवरची मजा.
ही कधी आणि त्याच्या वाटेल थोडी. होय, साई मी घेतो.
ही बघा गाडी.
ही बी घेतो. ही जोड आले.
ही बघा, ही पण नवीन बॅट, ही पण नवीन बॅट, ही पण नवीन, ही पण नवीनच. पण कोण खेळवकत नाही हा.
अजून हत अजून
आमच्याकडे अजून खेळ पण आहेत आतमध्ये मग, पण कोण खेळवकत नाही हा.
अजून त्या वाड्यात हत बघा ठेवला म्हणजे ते ना असं डीजेची गाडी लागतो. कौस्तुभी आणला सुरी आणि आता आम्ही कापणार आंबे.
हे बघा सुरी आणला. हे बघा आता.
सुरी दे. तुझीच मान कापते.
ए ए ए सुरीवर मस्ती नको.
काली काली सुरी. आता खाऊ आपण गोरे गोरे आंबे.
कैरी का हिरवी कैरी.
हे देख.
आंबे आंबे कापताना काय मेल्या सूर्य आहे ती.
भारी आहे की नाही तीच हा चल.
हे भेळा कोणता उडे.
लागत पण नाही.
लागणार लागणार.
कोणती आली रे?
कौस्तुभाची.
आंबो कापला. हे काय आता खान.
आणि आता
ए त्याच्या पुढी करे बाबा.
कुठे कर. हा गरम मसाला. मसाला आपण करतोय काम.
मम्मी काय माहिती गेली.
आणि
तुका मेल्या सगळी बाहेर जास्त काही.
आरामात आरामात का बॉट बीट उडवशील.
ए, हे नाही का ताट?
टाटा घरात कसं बांधा.
कसा एवढा माल खान जा.
हॅलो.
असं असं कापूया म्हणजे असं.
मस्त रे. इकडे बघ कसं तुका काय पिकलेलं आवडत नाही ना, हिरवं तरी खा, बाकी तर राहून दे.
मस्त.
खतरनाक ना. मस्त मस्त असणार आहे बघा.
काय म्हणतात काय kokan? kokan म्हणजे निसर्गाचा
थाट आपल्या चॅनलचंच नाव आहे ना, नो टेन्शन.
काटा घे.
निसर्गाचा थाट आहे बघा, निसर्गातला सगळं आपल्या कोकणातलाच. आंबो पण काजी फणस.
हावल्याचं काय करतं बाय नाही हा म्हणजे धामूक नाही होते का?
चटणी मीठ टाकून खाऊया
आणि एक असा करूया, एक ना खराब कागद घेऊया.
आणि त्याच्यात टाकूया.
हा त्याच्यात टाकूया आणि आपटूया आणि त्याच्यात चटणी टाकूया, एक नंबर लागता.
ह्याचं करू ह्याचं.
नको नको तसं नको, पुरी चटणी नाही भेटत आज.
असं कापूक लय वेळ झाला.
पुरी लागता आता ना.
kokan म्हणजे निसर्गाचा तो तो तो
किती पारांबे फलं दोन. हे बघा, हे काय थारो नसता ह्याच्या अगोदर काय, पण पोर गुणी आहे हो कौस्तुभ आमचो.
पण मधीच गाळी देता.
तो काय कोकणी पोरगो रे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
आणि ह्यो पण
काय तर काय
आणि पाचचं पण आमचं.
गावाकडचो ना रे.
आणि पाचचं पण
तिखट नाही ना?
तिखट काय सांगू शकत नाही, तिखट खाऊकच मजा येते रे.
आबू आबू आबू.
सुपर आहे. सुपर आहे, एक सुपर आहे.
हा बुवा बुवा हा सुपर तिखट तिखट असं ना ते काका, तिखट सुपर मसाला तिखट असता भारीच.
<laughs> जाम तिकट असेल.
मीठ जास्त टाकू.
हे बघा आमची आजी
मी जास्त टाकतो. असं मेले जाम थंड आहे.
कशी बसली या.
हे मिक्स कसं करूया आता?
मिक्स कसं करूया? थांब मी करतोय. नाही रे थांब मी करतोय. बघा तुमचं रेडी झालेलो आंबो कापून चटणी मीठ लावून. हे बघा, हे आता तयारच आहेत खाऊ. हे बघा, हे बघा, ह्यो तर तयारच असणार.
चटणी टाकूया थोडी.
ह्याच्यावर रील्स बघा आपल्या चॅनलवर. बघा चालून तिखट करते मस्तपैकी जरा.
चटणी आहे ना?
चटणी भरपूर हा, मग ती तिखट आलं या ह्या सांगते आधीच पहिले.
अच्छा अच्छा, घ्या घे. हे घे.
खाताना दूर निघणार आहे.
तू नको खाऊ, कधी सोड.
तू खावत नको, तुका सांगता कोण धूर गेले.
बघा कसला तिखट तिखट, आंबट आंबट.
ह्याचो काय विषय येत नाही हा, ह्योच बहुतेक सपवणार वाटता.
हे बघा.
हे काय तिखट खावायची सवय आहे ना रे.
ते ना
खतरनाकच झाला. ए तो पण दोन आंबा झाले होतं काप.
किती मिनिटं झाले?
हो बघा,
कवट्या काप.
जवळजवळ एक दीड आंबो खाला हिरवो. तरी हो बघा, अजून दोन कापूकच देता.
कापायचं अजून एक.
हो बघा.
हा बघ काय
तिखट खावा.
तो बघा, खाऊ
आग लावा.
हे देख.
काय केलंय इथं बघा.
हे देख, हे बघा, हे बघा काय केलं त्यांचा.
कोकणात यायचं असेल की इकडे आंबाच खाऊन जायचं.
बघलं तुझी सुरी, बघलं बघलं.
नाकात नाही कापू घेता. तू मसाला दे जरा.
हे.
कसं देऊ?
हा हा हा.
आहा हा.
कसं खाता मस्तपैकी तिखट तिखट. हे बघा, ह्याची अजून ह्या भागलेली नाही हा. लहान वामनो हा, वामनो येऊ एक नंबर.
कापू देत नाही तरी खाता.
अजून याचा सपतच नाही खाऊन. हे बघा, बहुतेक ना तीन तरी आंबा खाला ना रे.
माझं अजून एक पण शपथ नाही.
मग आणि त्यांना तीन खाला. तो बघा, तो एक तसो हा.
हा.
दोघं जण सेम होत.
हे बघा.
ह्यो ह्यो तर जास्तच हा.
हे बघा.
तिखट बिकट.
गाईज, हे बघा, आंबा बघा किती तिखट आहे.
मी बहुतेक अर्धोच खाल्लं आणि तसाच ठेवलोय.
आणि मी खाली जास्त.
हो बघा, ह्यो आमनो हा.
हा, तिखट तिखट.
मोठ माझी जमली आहेत.
पप्पा इथं.
आता बॉटल कशा घरात ठेवलं? हय, आणून नाही आली.
बघा. हे बघा.
हो, हे आता व्हिडिओ आहे थांबवतोय.
कोणतं हे?
तर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा.
शेअर करा.
चला तर मग आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
शेअर पण करा सगळ्यांना.
चला कौस्तुभ, bye bye.
Bye bye.